भाजप आमदार मिहिर कोटेचा यांच्या हस्ते 60 फूट लांबीच्या महत्त्वाच्या मिसिंग लिंकचे भूमिपूजन संपन्न. मुलुंड पूर्वमधील दररोजच्या तीव्र वाहतूक कोंडीपासून नागरिकांना दिलासा देणारा महत्त्वाचा प्रकल्प अखेर मार्गी लागला आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरून टाटा कॉलनीला जोडणारा 60 फुटाच्या जोड रस्त्याचा आज स्थानिक भाजप आमदार मिहिर कोटेचा यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. या जोड रस्त्याचे भूमिपूजन टाटा कॉलनीतील पूर्वरंग सोसायटी येथे पार पडले. यावेळी मुलुंडकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 2 वर्षांपासून हा रस्ता तयार व्हावा यासाठी मी सातत्याने प्रयत्न केले. आज त्याचा भूमिपूजन सोहळा होत आहे आणि एक महिन्यात तो वाहतुकीसाठी खुला होणार आहे, याचा मला अतिशय आनंद आहे, असे आमदार मिहिर कोटेचा यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले.
तब्बल एक महिन्यात या रस्त्याचा लोकार्पण होणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आहोत. आमचा DNAमध्ये आहे, ज्याचा भूमिपूजन आम्ही करतो त्याचा लोकार्पण पण आम्हीच करतो आणि तब्बल एक महिन्यात वाहतुकीसाठी हा रस्ता खुला होणार आणि या जोड रस्त्याने, 60 फुटाचा जोड रस्त्याने पूर्व द्रुतगती मार्गावरती जे म्हाडा जंक्शन आहे तिकडे साधारणपणे 35-40 मिनिटाची वाहतूक कोंडी पीक आवर्समध्ये जे असते ते 60% कमी होणार आहे आणि मुलुंडकरांना आता लवकर घरी जायला भेटणार, कारण मुलुंड तर पोचले पण वाहतूक कोंडीमुळे 40-40 मिनटं लागायचे. आता या जोड रस्त्यामुळे 5 मिनिटात ते घरी पोचणार आणि म्हणून हे खूप महत्त्वाचा प्रकल्प आहे ज्याचा भूमिपूजन आपण केलेला आहे. कारण देवाभाऊ मुख्यमंत्री असताना मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये विकास जलद गतीने होतो आणि त्याचा उत्तम उदाहरण हा 60 फुटाचा जोड रस्ता आहे.